नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बिहार या ठिकाणी झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये जाहीर झालेला निकाल याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. बिहार राज्याच्या निवडणुका झाल्या आणि काल रात्री उशिरापर्यंत निकाल जाहीर होऊन NDA आघाडी 200 मतं मिळून बहुमताचा आकडा पेक्षा जास्त म्हणजे 200 मतं त्यांनी मिळवलेली आहेत. 200 आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत आणि NDAने परत बिहार राज्यामध्ये आपल्या झेंडा रोवलेला आहे आणि सत्ता हस्तगत केलेली आहे. तर विरोधी पक्ष याचा सुपडा साफ झालेला आहे. इंडिया आघाडी आणि महागठबंधन, राष्ट्रीय जनता दल लालू प्रसाद यांचा त्यांना 25 आणि काँग्रेसला 5, तर लेफ्टला 1, MIM Asaduddin Owaisi यांचा पक्ष याला 5 आणि बहुजन समाज पार्टीच्या मायावती यांचा 1 आणि हम पार्टीला 5 असं आणि LJP लोक जनता पार्टी त्यांना जवळजवळ 19 सीट मिळालेल्या आहे. त्याच्यामध्ये BJPला सर्वात अधिक म्हणजे 89 सीट्स, त्यांनी 101 लढवल्या होत्या आणि 89 जिंकलेल्या आहेत. तर नितीश कुमार यांनी 101 लढून 86 सीट मिळवलेल्या आहेत आणि भलभक्कम आघाडी अशी ही NDAला मिळालेली आहे आणि धक्कादायक असा निकाल असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. मॅनेज स्वरूपाचा हा निवडणूक आहे आणि ही निवडून आलेल्या सर्व लोकांचा जाहीर अभिनंदन, आभार आणि त्याचं विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. बिहार राज्यापासून SRI योजना, मतांचं जे मतं नोंदवलेली होती त्यांचं पुनर्निरीक्षण करण्याचं घेतलेलं धोरण आणि त्यामुळे विरोधी पक्ष इंडिया आघाडीच्या राहुल गांधी यांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये हा ज्ञानेश्वर जे निवडणूक आयोग आहेत यांच्या विरुद्ध नेलेला खटला आणि त्यानंतर देशभर झालेला बबाल आणि मतांची होणारी चोरी या संदर्भात राहुल गांधी विरोधी पक्ष नेते यांनी बिहारपासून केलेली सुरुवात आणि त्यामुळं वृत्तपत्रामध्ये, प्रिंट मीडियामध्ये चालवलेली एक मोहीम आणि NDA म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार हे मॅनेज पद्धतीने निवडणुका लढते आणि मॅनिप्युलेट निवडणुका या होतात आणि या होऊ नये म्हणून NDAला शह देण्याच्या प्रयत्नात इंडिया गठबंधन, इंडिया आघाडीतर्फे एक मोठं गठबंधन हा बिहारमध्ये त्यांनी तयार केला आणि नितीश कुमार आणि भारतीय जनता पार्टीला शह देण्याच्या उद्देशानं जवळजवळ 243 जागा लढवल्या, परंतु 31 जागांवरच त्यांना विजय मिळवता आला आणि कोणी स्वप्नात पण विचार केला नव्हता असा प्रकार झालेला आहे. कारण विविध प्रकारच्या ज्या काही सर्वेज असतात त्यांनी NDAला 150 ते 160 जागा मिळतील असं सांगितलं होतं, परंतु या ठिकाणी 200चा आकडा NDAने पार पाडलेला आहे आणि त्यामुळे लोकांच्या तशाच विरोधी पक्षात लोकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. आणि ह्या अशा प्रकारे निवडणूक मॅनिप्युलेट करण्याचा प्रकार बिहारमध्ये झाला, त्यामुळं सर्व लोक सदम्यात आलेले आहेत. ज्ञानेश्वर जे निवडणूक आयोग आहेत यांचा जो प्रताप आहे असं विरोधी पक्ष नेते म्हणतात. लालू प्रसाद यादव यांचे कार्यकर्ते तेज प्रताप लालू प्रसाद यादव यांचे कार्यकर्ते म्हणतात, काँग्रेसचे मीडिया स्पोक पर्सन म्हणतात आणि बहुसंख्य विरोधी यांनी रान उठवलेलं आहे की अशा प्रकारे जर मॅनिप्युलेट निवडणुका होत असतील तर निवडणुकीला काही अर्थ राहणार नाही. या सर्व गोष्टीचा विचार करता आगामी काही काळात जर विरोधी पक्ष सबळ या संदर्भात जागृत झाला तर EVMमध्ये होणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत हे रद्द व्हायला पाहिजेत आणि होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या बॅलेट पेपरवर व्हाव्या अशी संयुक्त मागणी जर विरोधी पक्षाने केली आणि त्या संदर्भात आंदोलन जर केलं तर निश्चित त्याच्यामध्ये काहीतरी परिवर्तन होऊ शकतं. अन्यथा ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये झालं त्याचप्रमाणे हरियाणामध्ये झालं, तशाच प्रकारची निवडणूक ही बिहारमध्ये झालेली आहे आणि देशातील समस्त विरोधी पक्षनेते विचारवंत हे सदम्यात आलेले आहे. आणि खरोखर आपल्याला लोकशाही आहे का आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मतपत्रिकेद्वारेच, बॅलेट पेपरद्वारेच निवडणुका व्हाव्या असं सर्व लोकांचं आता मत झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं विरोधी पक्ष नेते पाऊल उचलतील असं एकंदर चित्र आहे. असं जरी असलं तरी ज्या पद्धतीनं बिहारची निवडणूक नितीश कुमार आणि त्यांचं सहयोगी पक्ष यांनी घेतला त्याबद्दल नितीश कुमार यांना धन्यवाद द्यावे लागतात. तसेच शहा आणि मोदी यांनी जे परिश्रम घेऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये बिहारच्या निवडणूक खेचून आणली त्याबद्दल त्यांना देखील धन्यवाद देणं हे क्रमप्राप्त आहे. असं जरी असलं तर देशाचं राजकारण हे दोन ध्रुवावर नेण्याचा काही लोकांचा चाललेला प्रयत्न, हा प्रयत्न याला कुठेतरी छेद लागलेला आहे आणि आगामी काही काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा प्रत्यय येणार आहे. ओवेसी जे या देशातील 13 ते 14% मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करतात आणि मायावती 19% या दलित समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, आंबेडकरी जनता असेल, यांचं नेतृत्व ते करतात. म्हणजे ओवेसी आणि दलित आणि मुस्लिम फॅक्टर जवळजवळ 39च्या टक्केच्या घरात आहेत. असं असताना इंडिया आघाडी या लोकांना दूर ठेवते आहे आणि त्याचाच फायदा एनडीएला होतो, असं एकूण चित्र निर्माण झालेलं आहे. का बिहार राज्य हे तसं मागासवर्गीयांचं आहे, त्या ठिकाणी उच्चवर्गीय 15% आहेत आणि बहुतेक सत्ता त्यांच्यामध्येच असते. नितीश कुमार एक कुर्मी समाजाचे, म्हणजे कुणबी समाजाचे, ओबीसी, आणि नितीश कुमार जवळ 20 वर्षापासून राज्य बिहारमध्ये राज्यकारभार करतात आणि त्या पद्धतीने त्यांनी महिलांसाठी केलेलं काम आणि निवडणुकीमध्येच निवडणुकीच्या आधी प्रत्येक महिलेला 10,000 रुपये देण्याचा जो काही प्रकार नितीश सरकारने घेतला, केंद्र सरकारने घेतला, शाह मोदीने घेतला, ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी महिलांचं लाडली बहिणा योजना लागू, महिलांना पैसे डायरेक्ट दिले, तशाच प्रकारचे पैसे हे नितीश कुमारने दिले, निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये दिलं आणि निवडणूक आयुक्त ज्ञानेश्वर यांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने सत्ताधारी पार्टीला खुलेआम सूट दिल्या असं एकूण चित्र आहे. असं जरी असलं तरी नितीश कुमार यांनी कुठल्याही प्रकारची कोताही न करता महिलांना आपल्या बाजूला ठेवलं, तसेच एनडीए आघाडीची देखील मोठ त्यांनी यशस्वीपणे केली. तसं म्हटलं तर नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीचा चेहरा भारतीय जनता पार्टीने घोषित केला नाही, त्यामुळे नितीश कुमार हे नाराज होते आणि ते मोदी शहा यांच्या जोडीला प्रचाराला जात नव्हते. असं असताना बिहारमध्ये अशा प्रकारचा निकाल हा विरोधी पक्षांना पचलेला नाही, परंतु विरोधी पक्ष इंडिया आघाडीने देखील आता याची दखल घेणं गरजेचे आहे. आगामी काही काळात निवडणुका ह्या बॅलेट पेपरने व्हाव्या अशी त्यांनी मागणी करावी. तशाच प्रकारे जो मुस्लिम आणि दलित फॅक्टर आहे, ओवेसी आहेत आणि मायावतींचा बहुजन पक्ष आहे, यांना देखील इंडिया आघाडीमध्ये घ्यायची त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर हे दोन घटक आपल्याकडे आले तर सक्षम असं विरोधी पक्ष निर्माण होईल आणि भारतीय जनता पार्टीचा सुसाट सुटलेला वारू याला रोखला जाईल. भारतीय जनता पार्टी हे उच्चवर्गीयांचे पक्ष आहे, हे भांडवलदारांचा पक्ष आहे आणि मोठ्या संख्येनं भांडवलशाही भारतामध्ये त्यांनी राबवलेली आहे आणि या देशामध्ये दोनच पक्ष असावे अशी धारणा हा भारतीय जनता पार्टीची आहे आणि त्या दृष्टीनं ते ज्याच्याशी दोस्ती करतात त्यालाच खाली खेचतात. असाच प्रकार महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या संदर्भात झालेला आहे, अकाली दलाबद्दल झालेला आहे आणि विविध पक्षाचा आलेला आहे आणि त्याचा फटका आता नितीश कुमारांना बसेल असं एकूण चित्र आहे. कारण नितीश कुमार यांच्याकडे 86 मत आहे आणि बीजेपीकडं 89 आहे आणि बीजेपीला आता नितीश कुमारची गरज आहे की नाही हा प्रश्न पडतोय. कारण 19 जी सीट्स आहेत किंवा लागणारा बहुमताला आकडा आहे तो इतर पक्षाकडे ते घेऊ शकतात आणि आपली सत्ता ही राबवू शकतात. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली आणि सत्ता 200 पार झाल्यानंतर देखील त्यांनी आपलाच म्हणजे भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री केला, देवेंद्र फडणवीस यांना केला, तशाच प्रकारे भारतीय जनता पार्टी आता आपलाच मुख्यमंत्री करेल असं एकूण चित्र आहे. आणि त्यानंतर राजकारण कसं फिरतं हे महत्त्वाचं आहे. असं जरी असलं तरी विरोधी पक्ष इंडिया आघाडीला देखील आता सावध भूमिका घेणं गरजेचं आहे आणि सर्व समावेश विरोधी पक्ष कसा निर्माण होईल आणि सत्ता आपल्या हातात कशी होईल, ही लोकशाही कशा प्रकारे टिकवता येईल याचा प्रयत्न आता करणं गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचे शहा मोदी यांनी जे राजकारण केलेलं आहे, मॅनेज राजकारण आहे, एक सिस्टीममध्ये त्यांनी आता ज्या पद्धतीने राजकारण बसवलेलं आहे, या सिस्टीमचा भंग करण्यासाठी आता मायावतीसारखा जो बहुजन समाज पार्टी आहे किंवा ओवैसीसारखा पक्ष आहे यांना जर इंडिया आघाडीने घेतलं तर निश्चित त्याच्यामध्ये बदल होईल आणि आगामी काळात त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला बसून देशामध्ये लोकशाही अवतरेल, अन्यथा हुकुमशाही ही होऊ शकते आणि अराजकतेचा देखील प्रश्न निर्माण होऊ शकतो. या सर्व गोष्टीचा विचार करता इंडिया आघाडीच्या राहुल गांधींनी आता या विचार करणं गरजेचं आहे आणि आगामी काळात तशाच प्रकारे ते पावलं उचलतील याबद्दल दुमत नाही. असं जरी असलं तरी NDA आघाडीने बिहारमध्ये जी सत्ता मिळवली त्याबद्दल नितीश कुमार, त्याचप्रमाणे मोदी आणि शहा यांना धन्यवाद. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.